अपहरण झालेल्या प्रियाचा मृतदेह महाड केंबुर्ली येथे सापडला. राज्यामध्ये तरुण तरुणी, लहान मुले बेपत्ता होण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. काल सकाळी महाड ST stand येथून एक अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाल्याची घटना नुकतीच घडली होती. आज सकाळी प्रिया हिचा मृतदेह महाड तालुक्यातील केंबुर्ली या ठिकाणी सापडल्यामुळे तालुक्यामध्ये एकच खळबळ झाली आहे. वडील तुकाराम धोंडीराम गोरे यांनी महाड शहर पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. मात्र आता या गुन्ह्याला वेगळेच वळण लागलं आहे. महाड शहर पोलीस या गुन्ह्याचा सखोल तपास करीत आहेत. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.